तुळजापूर नंतर लातूरचे ड्रग कनेक्शन, मराठवाडा हादरला. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Latur जिल्ह्यात एका मोठ्या ड्रग सिंडिकेटचा पर्दाफाश झाला आहे. महसूल गुप्तचर संचालनालय DRI मुंबईच्या पथकाने लातूरच्या रोहिना गावात मेफेड्रोन बनवणाऱ्या कारखान्यावर छापा टाकलाय. गुप्त माहितीच्या आधारे मंगळवारी हा छापा टाकण्यात आला. हा कारखाना लातूरच्या एका दुर्गम डोंगराळ भागात चालवला जात होता. DRI अधिकाऱ्यांनी सांगितले की 11.36 किलो मॅफेड्रॉन जप्त करण्यात आलं. त्यात कोरड्या स्वरूपात 8.44 किलो आणि द्रव स्वरूपात 2.92 किलो होतं. जप्त केलेल्या ड्रग्जची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत सुमारे 17 कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. कारखान्यातून ड्रग्ज बनवण्यासाठीचा मोठ्या प्रमाणात कच्चा माल आणि संपूर्ण लॅब सेटअप जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात DRIने 7 जणांना अटक देखील केली आहे. यापैकी 5 जण कारखान्यात मॅफेड्रॉन तयार करण्याचं काम करत होते. आश्चर्याची गोष्ट अशी की त्यामध्ये एका पोलीस कॉन्स्टेबलचाही समावेश आहे. 7 आरोपींपैकी 2 आरोपींना मुंबईत पकडण्यात आलं आहे. एक आरोपी या आर्थिक पुरवठादार आहे आणि दुसरा त्याचा पेडलर आहे. DRI अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार सर्व आरोपींना मेफेड्रॉनचे उत्पादन, आर्थिक मदत आणि पुरवठा केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. तुळजापूरमध्ये झालेल्या कारवाईमध्ये ही मोठी साखळी समोर आली आहे. वेगवेगळ्या कारवायांमध्ये पोलिसांनी आतापर्यंत या प्रकरणात 14 आरोपी अटक केलेत, तर 21 आरोपी फरार आहेत. त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. पोलिसांच्या चौकशीत या प्रकरणाचं मुंबई कनेक्शनही समोर आलेले आहे. हे सगळं ड्रग्ज मुंबईवरून पुरवलं जात होतं. याच आरोपात मुंबईतून महिला आणि तिच्या पतीला देखील अटक केली आहे. त्यानंतर पुणे सोलापूरमधून प्रत्येकी एक एक जणाला अटक केली आहे. इतर आरोपी तुळजापूर परिसरातील आहेत. त्यामुळे भविष्यात या सर्व प्रकरणाचा एकमेकांशी संबंध आढळतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.